मित्रांनी गोड बोलून नेले आणि डोक्यात गोळ्या घालून ठार केले. ही घटना जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव येथील कन्नड घाटामध्ये ही घटना घडली आहे. एका मृतदेहाच्या तपासात ही धक्कादायक माहिती समोर आली आहे. कन्नड घाटात सापडलेल्या मृतदेहाचा उलगडा अखेर पोलिसांनी केला आहे. गावातील राजकीय वादातून गोळ्या घालून हत्या केल्याचं समोर माहिती येत आहे. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील कन्नड घाटामध्ये बोडारे गावामध्ये एक मृतदेह आढळून आला होता. या मृतदेहाचा तपासात धक्कादायक माहिती समोर आली आहे. जगदीश ठाकरे असं या तरुणाचं नाव आहे. 30 जून 2025 रोजी संशयित आरोपी शुभम सावंत, अशोक मराठे या दोघांनी जगदीश ठाकरे यांच्या घरी जाऊन त्यांना वाढदिवसाला जायचे आहे असे सांगून त्यांना घेऊन गेले, परंतु जगदीश हा नंतर घरी परतलाच नाही. म्हणून त्यांच्या घरच्यांनी त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र जगदीश आढळून आला नाही. म्हणून त्यांची पोलीस ठाण्यामध्ये मिसिंगची तक्रार दाखल करण्यात आली होती. चाळीसगाव पोलिसांना एक मृतदेह कन्नड घाटात आढळून आला होता. त्याचा तपास करणे कामी पोलिसांचे कार्य चालू होते. अशातच एक मिसिंगची तक्रार आल्यामुळे त्यांना त्यांच्या नातेवाईकांना, मित्रांना मृतदेहाची ओळख पटविण्यासाठी बोलविण्यात आले. त्यावेळेस हा मृतदेह जगदीशचाच आहे अशी खात्री पटली. त्यानंतर पोलीस तपास करत होते. तपासानंतर धक्कादायक माहिती पुढे आली. धुळे तालुक्यातील मोरदंड येथील रहिवासी असलेले जगदीश ठाकरे हे 30 जून 2025 रोजी बेपत्ता असल्याचे मिसिंग होऊन त्यांच्या घरच्यांना या मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी बोलविण्यात आले होते. त्यानंतर ही ओळख पटल्यानंतर पोलीस पुढील तपास करत होते. पोलीस तपासात पुढे आल्यानंतर वीरेंद्र सिंग उर्फ विकी तोमर, राहणार टाकळी प्रचा, शुभम सावंत, अशोक मराठे यांना पोलिसांनी संशयित म्हणून ताब्यात घेतले. त्यानंतर पुढील तपासामध्ये असे निष्पन्न झाले की यांनीच जगदीश ठाकरे यांचा खून केला आहे. जगदीशच्या डोक्यात गोळ्या घालून त्यांची हत्या करून त्यांचा मृतदेह हा कन्नड घाटामध्ये फेकला. पुढील तपास आता पोलीस हे करत आहे.